नमस्कार मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं की सर्व ड्रायव्हर मित्रांनी डिजिटली एकत्र येणं का गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपण जे एलवे म्हणून सिस्टीम बनवलेली आहे त्याच्यासाठी आपण जे भारताचं सर्वात मोठं ड्रायव्हर नेटवर्क बनवतोय त्याबद्दलच्या काही व्हिडिओज मी मागच्या काही 2 वीक्सपासून टाकल्या होत्या. तर त्याला ड्रायव्हर मित्रांचा खूप चांगला प्रतिसाद मिळाला. आपल्याकडे आपण बघू शकतो इथे या ग्रुपमध्ये की 157 ड्रायव्हर्स ऑलरेडी या नेटवर्कला जुडलेले आहेत आणि आपण आता मागच्या 2-4 दिवसापूर्वी रेट्स पण आपले जाहीर केले. ते बऱ्याचशा ड्रायव्हर मित्रांचे प्रश्न आले की थोडंसं त्यांना अजून एक्सप्लेनेशन दिलं, तर मी ऑलरेडी याच्यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे. पण आता मी आज तुम्हाला आपले जे सिस्टीम मधले ऍप्लिकेशन्स आहे ते दाखवणार आहे. तर त्यापूर्वी मी थोडं रेट्स बद्दलही आधी तुम्हाला एक हायलाइट करून देतो. तर हे आपलं पुणे रिजनसाठीचं रेट कार्ड आहे. त्याच्यामध्ये तुम्ही झूम आउट केलं तर बघू शकतात की आपण वाहन प्रकार जो आहे ऑटोला 17 रुपये पर किलोमीटर, हॅचबॅक नॉन एसीला 19 रुपये, हॅचबॅक एसीला 21 रुपये, सेदान नॉन एसीला 23 रुपये, सेदान एसीला 25 रुपये, एसयूव्ही नॉन एसीला 32 रुपये आणि एसयूव्ही एसीला 36 रुपये असा रेट देतोय. आणि आपण ऑलरेडी आपल्याकडनं म्हणजे जो प्रॉब्लेम येतो ड्रायव्हर्सला की जास्त लांबच्या लोकेशनच्या ज्या बुकिंग असतात तिथे ड्रायव्हर्सला पिकअप किलोमीटर मिळत नाही, पिकअप किलोमीटरचे पैसे मिळत नाही, तर ते देखील आपण ऑटोसाठी 1 किलोमीटरचे एक्स्ट्रा पैसे आपण देतोय पिकअपसाठी. आणि कॅबसाठी सर्व प्रकारच्या कॅबसाठी 2.5 किलोमीटरचे इथे जे एलवे पिकअप किलोमीटर दिले 2.5 किलोमीटरचे प्राइस पण आपण ड्रायव्हर्सला देतोय. तर आता व्हिडिओ जास्त मोठा होईल मी पूर्ण इथे एक्सप्लेन केलो तर, कारण हा व्हिडिओ आपण मोस्टली जे आपले ऍप्लिकेशन्स आहेत ते एक्सप्लेन करण्यासाठी केलेला आहे. तर आपलं जे युजरचं ऍप्लिकेशन आहे याला जर तुम्ही ओपन केलं आणि फॉर एक्झाम्पल आता कुठे जायचं इथे ते विचारलं जातं, तर इथून समजा आपण MIT WPU School of Design हे कोथरूडचं आहे, इथून समजा आपण पुणे एअरपोर्टला गेलो, याच्यावर क्लिक केलं, तर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकतात की इथे आपण जे आता रेट्स तुम्हाला मी दाखवले त्या रेट कार्डमध्ये, तिथे तुम्ही क्रॉस चेकही करू शकतात की त्या पद्धतीने रेट इथे आलेत का नाही. तर ऑटोसाठी तुम्ही बघू शकता 293 रुपये, हॅचबॅक नॉन एसी साठी 356 रुपये, हॅचबॅक एसी साठी 393 रुपये, सेदान नॉन एसी साठी 431 रुपये, सेदान एसी साठी 468 रुपये.
SUV non AC साठी 592 रुपये, SUV AC साठी 690 रुपये. तर या प्राइसला तुम्ही डिवायडेड बाय इथे वरती ग्रीन याच्यामध्ये आपल्याला टोटल किलोमीटर किती ते पण दाखवलं गेलंय, टोटल किलोमीटर आणि किती मिनिट्स लागतील. तर तुम्ही हे एकमेकाला डिवाइड केलं तर तुम्हाला ते पर किलोमीटर रेट किती मिळाला ते पण दिसेल आणि जे रेट कार्ड ऑलरेडी तुमच्याशी शेअर केलेलं आहे ते पण तिथून पण तुम्ही क्रॉस चेक करू शकता. तर आपली सिस्टीम पुणे रिजनच्या डेली कॅबसाठी रेडी आहे. दुसरी गोष्ट की जे मी सांगत होतो की हे ॲप्स तुम्ही बघितल्यानंतर जास्तीत जास्त आपल्याला नेटवर्क आपलं वाढवायचं आहे, जेणेकरून आपली डिजिटल पॉवर ड्रायव्हर लोकांची वाढेल. कारण आता आपलं नेटवर्क कमी असल्यामुळे आपण जर लॉन्च जरी केलं तरी कस्टमर्सला पटापट बुकिंग्स जर त्यांनी टाकल्या तर ड्रायव्हर्स तिथे अवेलेबल नसल्यामुळे त्या एक्सेप्ट होणार नाही. म्हणून आपल्याला गरजेचं आहे की जास्तीत जास्त आपण नेटवर्क मोठं करणं, लवकर वाढवणं, ज्यामुळे आपला बुकिंगचा एक्सेप्टन्स रेट चांगला होईल आणि आपल्याला रेट चांगले मिळतील. आता रेट चांगले मिळण्यासाठी आपण सिस्टीम तर डिझाईन केलेली आहे, पण ती जास्तीत जास्त ड्रायव्हर लोकांपर्यंत पोहोचवणं ही ड्रायव्हर लोकांची जबाबदारी. तर त्यासाठी आपण काय करतोय की इथे तुम्हाला ड्रायव्हर ॲपला ज्या लोकांनी रजिस्टर केलं असेल ते त्यांच्या ड्रायव्हर ॲपमध्ये जाऊन इथे ज्या वरती तीन आडव्या लाईन्स दिसतात याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला इथे आमंत्रित करायचा एक ऑप्शन आहे, त्याच्यावर तुम्ही क्लिक केलं का इथून तुम्हाला जर ड्रायव्हरला इन्व्हाइट करायचं असेल तर इन्व्हाइट ड्रायव्हर्स इथे तुम्ही क्लिक केलं की त्याला व्हॉट्सअपला तुम्ही इथे क्लिक केल्यानंतर इथून तुम्हाला व्हॉट्सअपला ऑटोमॅटिक मेसेज जनरेट होतो. तर आता तुम्ही इथे हे केलं, क्लिक केलं तर इथे तो ड्रायव्हरचा एक ॲप्लिकेशन तयार होतो, म्हणजे त्याचं लिंक त्याला जाते आणि प्रत्येक रेफरलचे तुम्हाला 25 रुपीज तुमच्या ड्रायव्हर वॉलेटमध्ये ॲड होतील. ठीक आहे. आणि जो ड्रायव्हर तुमचा जो रेफरल कोड इथे दिलेला आहे, फॉर एक्झाम्पल आता माझा LV-NZGIOR हा टाकून ज्यावेळेस तो त्याचं रजिस्ट्रेशन करेल त्याला देखील 25 रुपये त्याच्या वॉलेटमध्ये मिळतील आणि तुम्हाला देखील 25 रुपये तुमच्या वॉलेटमध्ये मिळतील. त्यामुळे आपण जी एलवेची जी डेली राईड फीज आपण जी काही घेतोय, नॉमिनल फीज आहे, ती पण तुम्हाला द्यावी लागणार नाही. आणि तुम्ही समजा एक जरी दिवसाला रेफरल केलं तरी तुमचा 2 दिवसासाठी एलवे प्लॅटफॉर्म फ्रीमध्ये तुम्हाला वापरायला मिळेल. तर तुम्ही जितकं जास्त ते शेअर कराल तितकं जास्त तुम्हाला ते फ्रीमध्ये वापरायला भेटेल. तर इथे आता हे ड्रायव्हरचं झालं, तसंच सेम इथे कस्टमरचं जर केलं तर कस्टमरला पण तुम्ही शेअर करू शकतात. इथे बघा, आता हे कस्टमरला इथे शेअर केलं तर हे कस्टमरच्या ॲपची लिंक तिथे येते. तर आता ड्रायव्हरच्या ॲप्लिकेशनवर क्लिक केलं इथे समजा, तर हे आता माझं रजिस्ट्रेशन ऑलरेडी झालेलं आहे, त्याच्यामुळे हे मला माझ्या डायरेक्ट ड्रायव्हर ॲप्लिकेशनवर घेऊन जाईल. सेम इथे मी जर पुन्हा व्हॉट्सअप थ्रू युजर ॲप्लिकेशनला जर क्लिक केलं तर ते मला युजर ॲप्लिकेशनवर घेऊन जाईल. ठीक आहे. तर याच्याबद्दलच्या छोट्या छोट्या अजून काही इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी पुन्हा पुन्हा टाकत राहील, पण आज जस्ट आपल्याला हे दोघं ॲप्लिकेशन्स इंट्रोड्यूस आपण करतोय आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ते शेअर कसे तुम्ही करू शकता ते तुम्हाला सांगतोय.
तर तुम्ही आता बघू शकतात की इथे तुमच्या वॉलेटमध्ये जसं आता 1218 रुपये माझ्या वॉलेटमध्ये आलेले आहेत. तर मी ते जितक्या जास्त लोकांना शेअर केलेलं आहे, फॉर एक्झाम्पल इथे ड्रायव्हर ॲप्लिकेशनमध्ये इथे आपण बघू शकतो, याच्यामध्ये हे बघू शकतो आपण अशोक बाबर आणि हे जे काही लोक जे माझा कोड टाकून रजिस्टर झाले ते 25 25 रुपीज मला ते मिळालेले आहेत. तर जितकं जास्त तुम्ही समजा दिवसाला एकाला जरी रेफर केलं पर डे तरी पण तुमचा प्लॅटफॉर्म 2 दिवसासाठी फ्री बनतो. तर मला वाटतंय की ही आपण सिस्टीम जी आहे ती ड्रायव्हर लोकांसाठी बनवलेली आहे, तर ड्रायव्हर लोकांनी इनिशिएटिव्ह घेऊन हे करणं खूप गरजेचं आहे. आणि जितकं जास्त लवकर आपलं नेटवर्क तयार होईल तितके जास्त लवकर आपण ॲग्रेसिव्हली मोठ्या प्रमाणामध्ये ते लॉन्च करू शकतो आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. आणि याच्यामध्ये दुसरा ॲडव्हान्टेज असा की तुम्हाला जे त्रास आता होतात आहे की तुम्ही मीटर प्रमाणे जे कस्टमरला सांगतात आणि मग ते हे होतं, त्याच्यात भांडणी होतात वगैरे, त्या याच्यामध्ये होणार नाही, कारण आपण ऑलरेडी रेट्स जे आहेत ते ऑप्टिमाइज करून दिलेले आहेत. याच्यामध्ये कस्टमरला बिल देखील मिळणार आहे. हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे बाकीची इन्फॉर्मेशन मी येणाऱ्या पुढच्या व्हिडिओजमध्ये टाकेल. तर तुम्ही जास्तीत जास्त ॲप्लिकेशनमध्ये प्रॉपर तुमचं रजिस्ट्रेशन करा आणि शेअर आणि आमंत्रित करून हे जास्तीत जास्त ड्रायव्हरपर्यंत पोहोचवा. बाकीची माहिती तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओजमध्ये नक्कीच देईल. धन्यवाद.